संत पूजन जरूर करा व्यवस्थित, पण आदराने पूजन करावं, आदरयुक्त पूजन करा, आदर ठेवा, त्यांच्याप्रती जो विनम्र भाव असायला पाहिजे तो ठेवा. जमेल तर एखादं वस्त्र अर्पण करावं, जमेल तर एखादं वस्तू अर्पण करावी, जमेल तेवढी यथाशक्ती दान दक्षिणा द्यावी. याच्या पलीकडे नाही. याच्या पलीकडे जर पूजन करायचं असेल तर याच्या पलीकडे माझा चक्रधर पूजला पाहिजे, माझा देव पूजला पाहिजे, माझ्या ईश्वराची इतकी पूजा झाली पाहिजे. कारण आपल्याला तिथपर्यंत जायचंय. मला सुद्धा, मी जरी 2 फूट तुमच्यावरती बसलो असेल, 2 फूट तुमच्यावरती बसलेलं असेल, पण माझी पायरी अपूर्ण आहे, माझी पुढची पायरी अजून गाठायची मला. तुमच्या बघा त्या आचार्यांच्याच लाईनीमध्ये आपण आहोत, फक्त थोडंसं आम्ही पुढं आहोत, तुम्ही पाठीमागे. एकच लाईन आहे आपल्याला. जोपर्यंत मोक्षाच्या दारापर्यंत आपण जात नाही तोपर्यंत आपण थांबून चालणार नाही. म्हणून बाबांनो, ती भक्ती तशा पद्धतीनं डोळस झाली पाहिजे. ती डोळस भक्ती तुम्ही कराल ना तरच तुम्हाला देव प्राप्त होणार आहे. व्यक्तिपूजा नाकारलेली मानव संप्रदायाने, मानव संप्रदायाने मूर्तीपूजा सुद्धा नाकारलेली आहे. काय मूर्तीपूजा सुद्धा नाकारलेली आहे. मानव संप्रदायाने प्रतिमा पूजन सुद्धा नाकारलेले आहे. मग काय पूजायचं हो? पूजायचं काय? तर स्वामी म्हणतात की एचीच्या संबंधा गेले, आमच्या स्पर्शाला गेलेले, संबंधाला गेलेले ओटे ओटे तुम्ही नमस्कार करा. ज्या ज्या ठिकाणी आम्ही बसलो उठलो तिथले पाषाण घेऊन या, तुमच्या देवपूजेमध्ये ठेवा आणि त्या पाषाणाला, त्या विशेषाला दंडवत करून तुम्ही श्री चक्रधर स्वामीला आठवायचे, तो विशेष नाही आठवायचा. बघा बारीक, आता हे तुम्हाला थोडं थोडं हळूहळू शिकावं लागेल, एका याच्यामध्ये डोस पाजून चालणार नाही. पण पुढं शिकत असताना तो विशेषही देव नाहीये असं स्वामींचं प्रतिपादन आहे. तो विशेष आमच्यापर्यंत आणणारा रस्ता आहे. आपण जर त्या विशेषापर्यंतच थांबत असाल तर पुढची मोक्षाची वाट आपली अधुरी राहणार आहे. जरूर देवा समान जरूर आहे बरं का. शब्द नीट लक्षात घ्या, नाही तर एखादा एवढाच शब्द पकडून जाणार. देव बाबा म्हणले त्या विशेषाला देव नाही आहे, काही खरं नाही त्यांचं. विशेष देव नाही म्हणजे काय? जो आपल्याला श्रीचक्रधर प्राप्त करायचा तो देव नाहीये, त्यांच्या संबंधाला स्पर्शाला गेलेले ते विशेष आहे. या बारीक सारीक गोष्टी आहे त्या आपण पुढच्या काळामध्ये कधी जर प्रसंग आला तर नक्कीच बघणार आहोत. परंतु उपदेशी माणूस तोच आहे की ज्याला भक्ती कळाली. उपदेशी माणूस तोच आहे की ज्याला आपल्या जीवनाचा उद्देश कळाला तो खरा उपदेशी. ज्याला आपल्या धर्माचा भक्तीचा उद्देश कळाला तो खरा उपदेशी. नाही तर उपदेशी म्हणजे हाय बाय करणारे उपदेशी नको. देवाला सुद्धा प्रिय नाही आहे. नुसते नावाला उपदेशी काही कामाचे नाही. नामधारी हाही एक शब्द त्याच्यामध्ये आलेला आहे. फक्त नाम धारण करणारे त्याला उपदेशी म्हटल्या जात नाही. ज्याला आपल्या भक्तीचा उद्देश कळला तो खरा उपदेशी. मग उपदेशी माणसाची 7 व्यसनं सांगतो आणि संपवतो. 52-54 मिनिटं झालीत. उपदेशी माणसाने पाळावायचे 7 व्यसनं. पहिलं व्यसन <clears throat> मांस भक्षण करू नये, पहिलं व्यसन. पण नकळतपणे बऱ्याचशा उपदेशांकडून हा जीव बाटला गेला. तुम्ही म्हणाल कसं बाबा, असं कसं घडेल, आम्ही तर आमच्या इथं आजूबाजूला कोणीच असं नाही. तुम्ही केक खाला का सगळ्यांनी? केक खाता? वाढदिवसाचे केक खाता? नाही खाता? कधीपासून? पहिल्यापासून. केकच आता तयार झाला तो 18.
हा, म्हणजे जोपर्यंत तयार झाल्यानंतरची गोष्ट आहे.
ही नवीन पिढीला लय आवडतं बाबा ते इतकं फॅड. आता त्याच्यावरती मी एक तास बोललेले एका वाढदिवसाच्या निमित्ताने. तर ते इतकं आवडतं, इतकं आवडतं की ते खाऊ घालत नाही, पोटभर खाऊ घालत. ते 2-4 केक आणलेले असतात आणि त्याच्यामध्ये त्याचं मुडकं टाकतात. पण झालं असं की एका त्या मुडक्यामध्ये ते केक सेटल करायसाठी, केकमध्ये केक सेटल करायसाठी त्याच्यामध्ये त्या दातामध्ये काड्या घालतात ना, त्या काड्या खोचलेल्या होतात. आणि त्या पोरीला ते केक सगळा हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे चालू होतं आणि पटकन तिच्या मैत्रिणींना पाठीमागून तिचं मुंडकं असं धरलं आणि त्या केकवरती आपटलं. ती जोरात चित्कारली, जोरात याच्यासाठी चित्कारली की ते सेट करायसाठी ज्या काही दातातल्या टूथपिक लावलेल्या होत्या त्या तिच्या डोळ्यामध्ये गेल्या. एका क्षणामध्ये त्या आनंदावरती विरजन पडून गेलं. अशा संस्कृतीचा अनादर केलेला कधीही चांगला. अशा संस्कृतीला घरामध्ये थारा नकोय. अशी कामं, अशा गोष्टी नकोय. आपली संस्कृती कापण्याची नाही आहे, आपली संस्कृती वाटण्याची आहे. आपली संस्कृती कुठली आहे आता तो भाग वेगळा होईल, परंतु मला जे सांगायचे ते सांगून मोकळा होता. नकळतपणे ह्या नवीन पिढीला ते मांसभक्षण झालेले, अभक्ष्यभक्षण झालेले. केक म्हणतात पूर्वी किंवा आताही जो हा मोठा केक असतो ना, पण हलका असतो दिसायला, तो अंड्याशिवाय बनत नाही म्हणतात, तो त्याच्याशिवाय बनत नाही. आता थोड्याशा एगलेस काही बेकरीज निघाल्या, तिथं तो तयार होतो. पण पूर्वीच्या काळी जेव्हा सर्रासपणे जेव्हा केक चालू होता ना, तेव्हा तो बिना अंड्याचा तयार होत नव्हता. कोणी कोणी खाल्ला ते विचार करा आणि घरी जाऊन उलटी केलेली बरी राहील. माणसाचं इतकं विचित्र काम आहे, इतकं विचित्र काम आहे की ज्या शरीराने मांस खाल्लं, वैराळ साहेब, ज्या शरीराने मांस खाल्लं त्या शरीराला तो सकाळी आंघोळ घालतो आणि देवाच्या मंदिरामध्ये जातो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, मूर्खता किती आहे की शरीराने मांस नाही खाल्लं, मांस जिभेच्या द्वारे, दाताच्या द्वारे ते आतमध्ये गेलं, आतमध्ये जाऊन ते 24 तास 48 तास त्याला पचायला लागणार आहे. नियमाने तसं पाहिलं तर ज्यांनी मांस खाल्लं त्यांनी दुसऱ्या दिवशी उठून पहिले आतमध्ये हातपाय घालून ते आतडे बाहेर काढले पाहिजे, ते धुतले पाहिजे आणि मग देवाच्या घंट्या वाजवल्या पाहिजे. पण हा उलट शरीर धुतो, फक्त वरती शरीर धुतो आणि मग देवाच्या मंदिरामध्ये जाऊन भक्ती करण्याचं ढोंग करतं. नाही जमणार साहेब.
असं जमत नसतं. कबीरा तेरी झोपडी गलकटी इनके पास, करेंगे सो भरेंगे तू क्यों भय उदास. ज्याचं जसं करणं आहे ते तशा पद्धतीनं त्याला भरावंच लागणार आहे, तशा पद्धतीनं त्याला करावंच लागणार आहे. हे थोतांडपर भक्ती बंद करा, वास्तविक भक्ती करा. भाकर मी जसं म्हटलं इमॅजिन करून चालणार नाही ना. ताट भरलेले आहे आणि ताट रिकामं असून सुद्धा भरलेले आहे आणि मला खायचं असं जमेल का? नाही. त्याच्यासाठी पदार्थ लागतील, चटणी भाकर का असेना, मीठ भाकर का असेना, पण लागणार आहे. तसं भक्तीमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी दाखवावं लागणार आहे, भक्तीमध्ये दाखवावं लागणार आहे. मग पहिलं मांस भक्षण. मानव संप्रदायातले 7 व्यसनं सांगतो आणि संपवतो. पहिलं आहे मांस भक्षण. उपदेशी साधकाने मांस भक्षण करू नये. शर्मेना मानाखाली जातात सर, असे काही उपदेशी आहेत शहरामधले. गे ते संध्याकाळी भलेही खातपीत नसतील पण अशा ठिकाणी बसलेले असतात की त्या ठिकाणाकडे बघणं सुद्धा चुकीचं आहे. भलेही तुमच्यामध्ये कोणी नसेल पण तुमच्याद्वारे संदेश हा युट्यूबच्या द्वारे जाईल बऱ्याच ठिकाणी. उपदेशी असा व्यक्ती असावा की ज्याच्याकडे बघून खऱ्या अर्थानं धर्म कळला पाहिजे. उपदेशी माणूस इतका इतका शुद्ध आचरणी असला पाहिजे की त्याच्याकडे बघितल्यानंतर वा, धर्म करावं तर याने, देव करावा तर याच्यासारखा, त्याला उपदेशी म्हणावं, त्याला धर्मवान म्हणावं. संध्याकाळच्या टायमाला जर तुम्ही कुठं बसत असाल, चुकीचं आहे, चुकीचं आहे. दोस्ती पक्की खर्चा अपना अपना, तसं दोस्ती पक्की धर्म अपना अपना. तू तुझा धर्म पाळ, मी माझा धर्म पाळतो. तुझ्या ठिकाणी तू धर्म पाळ. तुला प्यायला आवडती ना, तू पे, मी तुला प्यायची पार्टी देणार नाही. तू मला थम्सअप पाजू नको, मी तुला 90 देणार नाही. विषय मिटवा ना. पण नाही, मांस भक्षणामध्ये 2-3 गोष्टी महत्वाच्या ज्या घडतायत त्या सांगतो की त्याच्यामध्ये मिश्र हॉटेलमध्ये कधी जेवण करू नका. होते बऱ्याच वेळा होते आपल्याकडून, काहींकडून ज्यांच्याकडून होत असेल, नाही होत तर चांगली गोष्ट आहे. ग्रीन आणि रेड म्हणजे व्हेज नॉन व्हेज दोन्हीही चालू आहे. तिथं भलेही लिहिलं असेल आमचं स्वतंत्र किचन आहे, पण तरीही थांबू नका. जैन मारवाडी कधी प्रवासाला जर निघाला तर तो घरच्या चपात्या घेऊन निघतो, आणि जर चपात्या घेतल्या नाही त्यांनी तर तो कमीत कमी असं हॉटेल शोधतो की तिथं जैन फूड मिळेल असं लिहिलेलं असतं. जिथं कांदा लसणाची भाजी मिळत नाही, फक्त काजूची शेंगदाण्याची ग्रेव्ही असते, अशाच ठिकाणी तो जेवण करतो. त्या माणसाला व्यवसाय करोडपती असतात ते लोक, साधे नाही आहे. त्यांच्यातला एखादा लेबर जरी घेतला, एखादा नोकर जरी माणूस घेतला तरी त्याचं घर भरलेलं, त्याचा बंगला सापडेल तुम्हाला. अशी माणसं जरी आपल्या धर्माचा अभिमान ठेवून शेवटपर्यंत पाळतात, आपल्याकडं काय हो आपला धर्म सोडायला?
काय असं आपल्याकडे, तरी आपण धर्माला ग्लानी लावतो, आणतो, धर्म सोडून देतो, असं वागू नये. जिथं मिश्र हॉटेल आहे तिथं रेल्वेमध्ये जात असाल तर रेल्वेतलं जेवण कधी खाऊ नका, तुम्हाला प्रसंग येतो, कारण ती कॅन्टीन एकच असते. मी 40-40 तास प्रवास करतो, अमृतसरपर्यंत कधी जायचा प्रसंग आला तर रेल्वे कधी फेल झाले, काही प्रॉब्लेम आला म्हणून 40-40 तास बसावं लागतं. भाकर घरी येऊन जर शिदोरी घेऊन गेलेलं आहे तर तीन टायमाची जास्त जास्त खाल्ल्या जाते, उरलं सुरलं. पण चौथ्या वेळेस ती किंवा तिसऱ्याच वेळेस भाजी विटून जाते, खराब होते, मग फेकून द्यावी लागते. उपाशी राहायचं. एखादं चिपचं पॅकेट घ्या, एखादं बंद असलेलं काही गोष्ट घ्या, फळ घ्या, ते खा, पण त्याच्यामधलं खाऊ नका, कारण ते तिथं मिश्र असतं. म्हणजे नकळतपणे धर्म कसं भ्रष्ट होतं हे लक्षात घ्या, नकळतपणे भ्रष्ट होतंय. मांस भक्षण करणे नाही. दुसरा मद्यप्राशन करणे नाही. एनर्जी ड्रिंक असतील, कुठल्या पद्धतीचे अल्कोहोलजन्य पदार्थ असतील, ते पेय आपण पिऊ नये. मानवा साधकाचे 7 नियम आहेत, सप्त व्यसन ज्याला म्हटलेले. तिसरा, चोरी करू नये. कुठल्याच पद्धतीची चोरी करू नका. चोरी करणे म्हणजे एक प्रकारे कॉपी पण करणे, तीही चोरीच एक प्रकारची. चोरी करणे म्हणजे एखादी वस्तू नकळतपणे उचलून नेणे, पडली बाहेर मंदिराच्या, काय करायचंय, आपण लगेच 10 मिनिटांमध्ये आणून देणार आहे, गेले बिनविचारताच घेऊन गेले, ही चोरीच झाली एक प्रकारची. हेच कर्म वाढत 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 पुढं उंदराचा जन्म होतो आणि ते उंदीर दुसऱ्याचं चोरून चोरून खातं आणि गपकन बिळामध्ये लपून बसतं, आयुष्यभर सापडत नाही. हे मागच्या जन्मातले चोरीतले प्रकार आहे. चौथं, शिकार करू नये. कुठल्याच पद्धतीने शिकार करू नये. शिकार करू नये, हिंसा करू नये. याच्यामध्ये जीवजंतूची कधी हिंसा करू नये, जीवजंतूंना मारू नये. तुम्ही कृषक धर्माचे आहात, तुम्हाला जेवढे कामापुरते आहेत, आता याच्यावरती आता बोललं तर परत 20 मिनिटं जातील, म्हणून आता तो विषय छेडत नाही. फवारे मारावं लागतात, सगळं काही करावं लागतं, बरंचसं काही करावं लागतं. मग याचं काय, याच्यावरती पर्याय नाही आहे तुम्हाला, कारण तुमच्या पूर्व प्रारब्धानुसार कृषक धर्म प्राप्त झालेला आहे. मग आता याच्यावरती पर्याय हाच आहे की फवारा मारल्यानंतर संध्याकाळी जेव्हा देवाजवळ बसाल तेव्हा त्या ईश्वराला प्रार्थना करा की हे बाबा, मी माझ्या इंचभर पोटासाठी, मी माझ्या परिवारासाठी आणि मी माझ्या स्वार्थासाठी जे काय आज हिंसा केलेली, पाप केलेली, त्याचा प्रसव मोड, त्याचा प्रसव मोडा. ते कर्म तिथल्या तिथं नाश झालं, तिथल्या तिथं थांबून गेलं ते. पण ते मग ते किडे मारायची सवय लागली हळूहळू, मग मुंगी मारावी वाटते, मुंगीचा मुंगळा मारा वाटतो, मग विंचू मारा वाटतो, विंचू मारल्यावर साप मारा वाटतो, साप मारला मग अजगर मारा वाटतं, अजगर मारल्यानंतर 2 पायाचं, 4 पायाचं, मग मोठं छोटं, ही चाल हत्तीपर्यंत जात असते. कुठं जात असते? हत्ती. एका जन्मामध्ये तुम्ही हत्तीचा सुद्धा वध कराल की हिंसा तिथपर्यंत पोहोचेल.
म्हणून हिंसा करू नये. पाचवं, जुगार खेळू नये. सट्टा, कुठल्याही प्रकारचे रमी सर्कल काय जे असेल, ऑनलाईन रमी. सहावं व्यसन आहे परस्त्री सेवा, म्हणजे परदार सेवा. दुसऱ्याच्या स्त्रीकडं वाईट नजरेनं पाहू नका, दुसऱ्याच्या पुरुषाकडं वाईट नजरेनं पाहू नका. आणि सातवी सप्तव्यसनातली महत्वाची गोष्ट वेश्यागमन, बाजारी स्त्रीकडे जाऊ नका. ह्या स्त्री सात व्यसनांना जो पाळतो तो खरा उपदेशी. या सात व्यसनांपासून जो अलिप्त आहे तो खरा उपदेशी. उपदेशी कुणाला म्हणावे? तुमच्या त्या टायटलला न्याय आला आला. या सप्त व्यसनांपासून जो दूर आहे, याच्यातलं एक जरी त्याच्याकडून घडलं तर तो भ्रष्ट झाला. एक जरी त्याच्याकडून घडलं तो भ्रष्ट झाला. आणि जरी भ्रष्ट झाला, एखादी चूक मान्य असते, एखादी चूक देवाला मान्य आहे, साधूला मान्य आहे. मानव संप्रदायाने प्रायश्चित घेण्याचे विधी सांगितलेले आहे, ते दोन दंडवत घालून प्रसव मोडल्या जातात. पण ज्याला आपल्या चुकीचीच चूक लक्षात येत नाही त्याला कोणी सुधरू शकत नाही. आजकाल लय अवघड झाले. आज चोराला चोर म्हणणं अवघड झाले, गुंडाला गुंड म्हणणं अवघड झाले. समाज उरफाटा होत चालला, त्याला मूळ धर्माचा पाया पक्का नसल्या कारण. म्हणून तुम्ही सर्वजण उपदेशी आहात. बाबांनो, कळकळीची विनंती करतो, प्रार्थना करतो की कुठल्याही पद्धतीचं चुकीचं धर्माचरण करू नका.